पितृदोषाची 8 लक्षणे, कारणे व उपाय. मूलबाळ होत नाही किंवा झालेच तर जन्माला आलेली मुलं मंद, अपंग होतात. बरेचदा मुलं जन्माला येताच मरते. नंबर 2, नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्यात नुकसान होते. नंबर 3, कुटुंबात छोट्या गोष्टीवरून मोठे वादविवाद होतात. नंबर 4, घरात सतत कुणी ना कुणी आजारी राहते, दवाखाना सुटत नाही. नंबर 5, विवाहेच्छुक मुलामुलीच्या लग्नात अडथळे येतात. लग्न झाल्यानंतर वैवाहिक सुख मिळत नाही, घटस्फोटासारखी परिस्थिती येते. नंबर 6, अपघात होण्याचा धोका वाढतो. नंबर 7, प्रत्येक शुभ व मंगल कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळे निर्माण होतात. नंबर 8, घरातील कर्ता व्यक्ती सतत मानसिक तणावाखाली राहते. पितृदोष घालवण्यासाठी कोणते उपाय करावे? पितरांचे फोटो घरात दक्षिण भिंतीवर लावावेत. त्यांना रोज फुलांचा हार घालून स्मरण करावे. नंबर 2, पिंपळाला जल, फुले, अक्षत, दूध, गंगाजल आणि काळे तीळ अर्पण करून पितरांना मोक्ष मिळावा म्हणून प्रार्थना करावी. नंबर 3, दर अमावस्येला आणि पितृपक्षातील 14 दिवस संध्याकाळी घराच्या दक्षिणेला पितरांचे स्मरण करीत तेलाचा दिवा लावावा. नंबर 4, गरीब मुलींचे विवाह लावणे किंवा लग्नात मदत करणे हा पितृदोष दूर करण्याचा प्रभावी उपाय आहे. नंबर 5, पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीला ब्राह्मणांना जेवू घालावे, तसेच सत्पात्री दान करावे. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.